नमस्कार शेतकरी मित्रांनो, या आपल्या Khandesh majha या चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. हा धुळ्याचा शेतकरी बैल बाजार आहे. हा बाजार दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार 8-9 वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते, तर तुम्हाला 2-3 वाजेपर्यंत हा बाजार पाहायला भेटतो. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून गावरान जातीच्या आणि माळवी जातीच्याच जोड्या पाहायला भेटणार आहे. जे आता खिल्लार जातीच्या पण जोड्या असतात मित्रांनो, पण त्या तुम्हाला 15-20% जास्त जोड्या पाहायला भेटतील आणि 80 तर 85% मित्रांनो तुम्हाला सर्व गावरान आणि माळवी शेरी असं सर्व मिक्स जोड्या असतात मित्रांनो. तर या जास्त तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. तर चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, तर तुम्हाला बाजार दाखवणार आहे. तर मित्रांनो आपण किमती विचारणार आहे, नंबर आपण काही घेणार नाही मित्रांनो, कारण की विषय असा आहे, या जोड्या इथंच बाजारामध्ये विकल्या जातात किंवा 1-2 दिवसात विकल्या जातात मित्रांनो. त्यामुळे आपण जास्त करून जे व्यापारी पाहायला भेटले आपल्या ओळखीचे त्यांचा नंबर घेणार आहे. मग सहसा आपण डायरेक्ट तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहे जोडींची. तर अगोदर बाजार पहा मित्रांनो, एकदम असा फुल असा बाजार भरलेला आहे, जबरदस्त आहे गर्दी बाजारामध्ये, एकच नंबरचा बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा. आता इथं कसं आहे मित्रांनो, सर्व तुम्हाला या गावरान जातीच्या जोड्या पाहायला भेटतात. आता सहसा या जोड्या तुम्हाला मित्रांनो आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये भागात आणि नंदुरबार भाग साईडच्या भागामध्ये मित्रांनो तुम्हाला या जोड्या जास्त पाहायला भेटतील. आता आपलं जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव तालुक्यामध्ये मित्रांनो सर्व खिल्लार जोड्या आपल्याला पाहायला भेटतात आणि हा जो बाजार एकमेव असा बाजार आहे, तर इथं सर्व आपल्याला गावरान जोड्या जास्त पाहायला भेटतील मित्रांनो माळवी जातीच्या. तर एकच नंबरचा असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर इकडं पण पुढं वरती जोड्या आहे मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर इकडे दाखवतो मित्रांनो, आपल्या दोनाच्याकडचे व्यापारी आहे, त्यांच्या तुम्हाला इकडे जोड्या पाहायला भेटतील. किमतीचं असं आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे या बाजारामध्ये तुम्हाला 35,000 च्या रेंजपासून तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहे. काय किंमत आहे जोडीची? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, राहू दे, राहू दे. तर मित्रांनो बाहेर गेलेले ते दुसऱ्या जवळ दिलेली जोड.
तर इकडं पण जोड्या आहे मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे.
मट्टा पियो भाई, मट्टा गारेगार मट्टा, 10 रुपए में मट्टा.
अहो गोळ्या सरण्यात का हो? मेडिकलवर लिहिल्या ना. नाही, तुम्ही लिहिल्या ना.
तर जोड्या पहा मित्रांनो, इथं तुम्हाला सर्व जातीच्या तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहे. गावरान, माळवी, खिलारी पण असतात, पण खिलारी कमी. आणि खिलारी जर तुम्हाला वासरं घ्यायचं असेल मित्रांनो, ते फक्त मग तुम्हाला इथं चाळीसगावचा बाजाराला पाहायला भेटतील मित्रांनो खिलारी वासरं. आता या जोड्या पहा मित्रांनो, या व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत सर्व, हे सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. आपण आजचा मित्रांनो हा बैल बाजाराचा कसं आहे, आपला अगोदर एक चॅनल आहे, त्याच्यावर आपण व्हिडिओ टाकत असतो. पण विषय असा आहे मित्रांनो, आता आपला नवीन चॅनल आहे, नवीन चॅनलवरती तुम्हाला फक्त आपण बाजार दाखवलेला आहे. किमती काय त्या आपण काही जास्त कोणाला विचारलेले नाही. आपले आहे का जोड्या कोणाचे आहे? तर इथं खिल्लार मित्रांनो, या आपलं चाळीसगावकडची खरेदी वगैरे पाहायला भेटते या जोड्यांची सुद्धा. बाजार बघू शकता. आता इथं इकडं टिंगू शेटची दावणी मित्रांनो, आणि टिंगू शेटची दावणीवर सौदा चालू आहे live बैलाचा, तो तुम्हाला दाखवणार आहे.
करना दादा, बैल देख रहा है क्वालिटी का बैल है ना दादा.
मागून आले ते.
किती मागताय हो हे?
बदला चालू आहे.
बदल्यावरती आहे का? बरोबर. तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार आहे हा.
मत रे बेटा. अरे वो सिंग सिंग काढले वो तपराव सिंग काढ.
किती दाती हा शेट?
साधा ते साधा.
सहा दाती का? अरे वा. तर मित्रांनो सहा दाती गोरा आहे, बदल्यावर व्यवहार चालू आहे. हे टिंगू शेटच्या दावणी याच्या जोड्या आहेत मित्रांनो. इकडं व्यापारी चालाला पॉवरफुल आहे का?
चाला लय पॉवरफुल आहे. जोड आहे ती, ही त्याला जोडच आहे.
हा, त्याचा जोडचा आहे का?
हो, 95 सांगून आलो.
जोडीचे 95 सांगताय का?
हो,
अरे वा.
85ला फायनल आहे. 85ला फायनल आहे दोन्ही.
85ला फायनल 95 सांगायचे.
हो, हे दिले आत्ता.
हे दिले का दोघी?
हो दिले.
काय भावाने दिली?
हे बदला गेला, बैल घेऊन 30,000 घेतले.
हे बदल झाला का? बैल घेऊन 30,000 रुपये.
हो, ही बी दिली.
आणि जोड हे पण दिली का?
हे बैल देऊन 10,000 दिले.
हे बैल देऊन 10,000 रुपये का? अरे वा.
हे राहिलेले
इकडं राहिलेले आहे का?
हे गाडाला चालतं फक्त पोरं.
गाड्याला चालू आहे का फक्त?
हो, 45 सांगायचे, 40ला देऊन देऊ.
काय किंमत याची? 45 सांगायची आहे का? 40ला देऊन टाकायचं आहे का?
हो, यांचे 95 सांगायचे.
95 सांगायचे, 90ला देऊन टाकायचे.
हो, 90ला देऊन देऊ. हो, ते गोरे 6-6 दे.
ते 6-7 आहे का?
हो, मद्रास आहे, म्हैसूर.
म्हैसूर मद्रास.
हो, 85 सांगायचे त्यांचे.
85 का?
हो, 85.
अरे वा, चालू आहे का हे कामाला?
गाडा वक्करला कम्प्लीट आहे.
हे गाडा का कंप्लीट? ते पण
ते बी गाडा गप्पा. हे दोन इकडे गावरान.
हे गावरान केलं रे का?
हो, हे मोठी जोडी आहे.
तर मित्रांनो जोड मोठी बघू शकता.
31 सांगायचे त्यांचे.
31 सांगायचं आहे का?
हो, 21ला देऊन देऊ.
21ला देऊन टाकायची.
हो,
अरे वा.
इकडे धावा चालू.
ये चित्रप देख, चित्रप पूरे कर आपला चित्रप टेकी
ए, ए, ए.
सकल ऐसे बैठी देता मऊ बैठे.
तर मित्रांनो व्यवहार चालू आहे, बघू आता व्यवहार कितीला होतो. बदल्याचा व्यवहार आहे. आता इकडं बघा मित्रांनो तुम्ही. तर आज तर आपल्या चॅनलवरती मित्रांनो धुळे बाजाराचा पहिला व्हिडिओ आहे. हा जो आपला चॅनल आहे मित्रांनो शेळी बाजारचा चॅनल आहे. सध्या आपण याच्यावरती बैल बाजार टाकतोय. आता शेळी बाजार आपण कंटिन्यू करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही.